कोल्हापूर कळंबा मार्गावर दिनांक चार ऑगस्ट रोजी सायंकाळच्या सुमारास फायनान्स कंपनीच्या व्यवस्थापकाला पाठलाग करून लुटल्याची धक्कादायक घटना कळंबा इस्पुर्ली मार्गादरम्यान कात्यायनी येथील भिवटे राईस मिल नजीक घडली होती. याबाबतची तक्रार सूरज बाळासाहेब पाटील कांदे शिराळा, सध्या राहणार साने गुरुजी वसाहत, याने दिली होती. यानंतर स्थानिक गुन्हे शाखेने याचा छडा लावला. याबाबत दिलेल्या माहितीनुसार कर्जदार असलेला अविनाश मोहिते हाच लुटीचा मास्टरमाइंड असल्याचं समोर आलंय. तपासात पुढे आलेल्या माहितीनुसार अविनाश मोहिते राहणार इस्पुर्ली याने एका फायनान्स कंपनीकडून कर्ज घेतलं होतं. मात्र हप्ते देणं त्याला जमत नव्हतं. त्यामुळे त्यानं इस्पुर्लीतील चोरटा अनिकेत ताटे, सराईत गुन्हेगार विजय पुजारी, सुशांत कांबळे आणि स्वरूप सावंत यांना हाताशी धरून चोरी केली. कात्यायनी दरम्यानच्या भिवटे राईस मिलच्या दरम्यान वसुली अधिकारी सूरज पाटील हा आला असता याबाबतची माहिती आपल्या साथीदारांना अविनाश यानं दिली आणि पाटील याच्याकडून तब्बल एक लाख सत्तर हजार रुपये घेऊन पसार झाले. ही रक्कम या चोरट्यांनी आपापसात वाटून घेतली. यानंतर चोरट्यांकडून पोलिसांनी एकूण तीन लाख अठरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या रकमेबाबत अद्याप तपास सुरू असून तर सराईत गुन्हेगार विजय मोहन पुजारी राहणार उचगाव तालुका करवीर यापूर्वी अनेक गुन्हे संशयित असून त्याच्यासोबत स्वरूप सावंत, भगवान कांबळे हे दोघे या चोरीत सहभागी आहेत. पैशासाठी नको त्या मार्गाला गेलेल्या या चोरट्यांची चर्चा आता इस्पुर्ली पंचक्रोशीत सुरू आहे. तसेच या चोरट्यांनी या अगोदरही शेतकऱ्यांच्या विहिरीवरील मोटरी आणि वायरिंगची चोरी केल्याची माहिती समोर येते.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.